पिंपळाच्या पारावर का रावसाहेब भेटतात, तात्यासाहेब भेटतात, नानासाहेब भेटतात, दादासाहेब भेटतात आणि भेटीत मग एकमेकाच्या सुखदुःखाच्या गोष्टी एकमेकाला सांगितल्या जातात, तिथे दुःख कमी होतं. म्हणून जनाची गरज आहे. धन, दारा, पुत्र, जन, बंधू, सोयरे. जरूर सोयऱ्यावरही प्रेम करा, डावलायचं नाही. पेशवणं इथे एक थोडासा शब्द आहे, ते झोपले असेल तर जागा करा, चांगलं बसा. म्हणजे कसं काय होतंय फंड सीटला आम्ही मग तुमच्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर जास्त उदास आम्ही होतो की आपल्याला वाटतं घ्या उरकून. आहे आता ते तुम्हाला त्रास आहे, पण आता मला इथं आणलं, बोलवलं, त्यामुळे कीर्तन करावं लागणार आहे. बसण्याचा त्रास आहे, पण आजच्या दिवस सहन करा, पुन्हा या बाबाच्या नादी लागू नका. विठ्ठल विठ्ठल. आणि उदास होण्यासारखं काही नाही, मस्त प्रसन्नतेनं ऐकायचं असते, हे श्रवण भक्ती आहे. आता माझा तो विषय नाही म्हणून मी भाऊला घेऊन येतो आणि पुढं बसा म्हणतो. श्रोत्यांची प्रसन्नता हे वक्त्याचं भांडवल असते, लक्षात ठेवा. श्रोता दुष्यते तरी वितुळे मांडला रसू. बसण्याच्या पद्धतीतले फरक सांगतोय पहा, कोणाला माझं नाव सांगू नका. दहाव्याला गेल्यावर किती मनापासून आनंद झाला, बरं झालं कटकट गेली, तरी चेहरे उतरून बसत जाती तर. आणि कीर्तनाला गेल्यावर घरी वाईट घटना घडली तरी प्रसन्नतेनं बसायचं इथं. त्यांच्यापासून शिका ना काही. मी अजून आमच्या महाराज मंडळीला सांगतो बरं का भाऊ, काही राजकीय क्षेत्रातल्या लोकांपासून शिकावं आपण. दिवसभर एकमेकाच्या विरोधात भाषणं देतात, कोणी नसल्याची खात्री झाली का दोघं एकाच बाकड्यावर बसून बटाटा वडा खातात. अरे त्यांचं 12 तासात जमतं भाऊ. आमचा जन्म जातो त्या बुवाला कशाला आणलं, हे म्हणतं या बुवाला कशाला आणलं. तसं ते हा मोहाचा रस पिणारे पहा केवढ्या प्रसन्नतेने घेतात तो. काही काही त्यांच्यापासून शिकण्यासारख्या गोष्टी आहे. एकमेकाच्या ग्लासाला ग्लास लावून हसून प्रसन्न चेहऱ्यानं चेअर्स.
मग मी का वेळ घेतली आपली? अरे मोहाचा रस जर ते एवढ्या प्रसन्नतेनं घेत असल तर अमृताचा रस कसा घेतला पाहिजे, तुम्हीच ठरवा. एवढे चेहरे उतरून बसायचं काय कारण? विठ्ठल विठ्ठल. इथे पेशुण शब्दाचा अर्थ कुत्र केलेला आहे. पिशुणी शुणी शुणी जागवणी दारापासी, तुझ्या हितासाठी करती वसवसी. ही जरूर ते एक वैभव आहे. कुत्र्याचे जे सहा गुण आहे, बहुवासी स्वल्प संतुष्टो गाढनिद्रा लघुचेतना स्वामी सेवान शूरपणा. हे कळलं ना तुम्हाला? ए होला होला काय सहा गुण कुत्र्याचे आहे, त्याच्यात बाकी सांगत नाही. प्रामाणिकपणा, मांजरासारखं लबाड नाही आणि कुत्र्यासारखं इमानदार नाही. पण आमचं उलट आहे, लबाड मांजराला ताटाजवळ, इमानदार कुत्रं गेटजवळ. विठ्ठल. म्हणून धन दारा पुत्र जन बंधू सोयरे पिशुण जरूर जरूर मिळवा हे सगळे. मग फक्त मनात ठेवा की शेवटच्या दिवशी यांचा मला उपयोग नाही. सर्व मिथ्या हे जाणून शरण रिगा देवासी, मिथ्या हे जाणून शरण
सर्व
मिथ्या हे जाणून शरण रिगा.
ओ धनदारा पुत्र जन, धनदारा
पुत्र जन,
बंधू सोयरे भीषुण,
बंधू सोयरे भीषुण,
सर्व मिथ्या हे जाणून,
सर्व मिथ्या हे जाणून,
ओ शरण रिघा देवासी, शरण रिघा देवासी, धनदारा पुत्र जन, दारा पुत्र जन,
धन
ओ शरण रिगा देवासी, शरण रिगा देवासी, धनदारा पुत्र जन, धनदारा पुत्र जन.
बस, हे जरूर मिळवा, इथपर्यंत ठीक आहे. पण शेवटचे शब्द पहा, सर्व मिथ्या हे जाणून. हे म्हणजे याला संबंधी दर्शक सर्वनाम म्हणतात. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः, ही मराठी व्याकरणामधली 9 सर्वनामे आहे. त्यातलं तो, ते, ते दूरदर्शक आणि हा, ही, हे संबंधी दर्शक आहे. मग गुरुजी आपल्याला लिहून द्यायचे आणि हा धडापाठ करा. तसं यादी दिली, धन, दारा, पुत्र, जन, बंधू, सोयरे, पिशून, सर्व मिथ्या हे जाणून. कोणते? आता जी यादी दिली, सर्व मिथ्या हे जाणून शरण रिघा देवासी, यांचा शेवटच्या दिवशी उपयोग नाही. आता पुन्हा उलट तपासणी करू भाऊ आपण. काय काम आहे आपल्याला? धन सोबत येत नाही, येऊ लागलं तर घरचे येऊ देत नाही. इकडची नाही गोष्ट सांगत, तिकडे आमच्या भागातलं एक म्हातारं मेलं, बिग बाई कानात 5 ग्रामची. म्हातारीला प्रश्न पडला, जाऊन काढावी, लोक म्हणतील सोन्यासारखा जीव गेला आणि म्हातारी तुटून पडली, न काढावी तर 5 ग्रामची आहे. मरता मरता म्हातारं 50,000चं वाटोळ करून चाललं, तेवढ्यात दहाव्याचा कार्यक्रम उरकल. म्हातारी हुशार नागपूरकडची. प्रेत बाहेर काढलं आणि म्हातारी आली आणि पावलं धरली, पावलं प्रेताची. आणि तुमच्या पायात जोडा कसा शोभत होता. लोक पावलाकडे पाहू लागले भाऊ. म्हातारीच्या लक्षात आलं, माझ्या रडण्याकडे लक्ष आलं, मग वर्णनवर सुरू केलं. आणि टेरीकाटच्या धोत्राशिवाय नेसला नाही. नाव घालताना, कारण तिला स्टँडवर यायचं आणि इथं आहे बिग बाई तिकडून. मग कमरेवर चांदीच्या करगोट्याशिवाय बांधला नाही. मग लोक कमरेकडे पाहू लागले प्रेताच्या. वर्णन. नेहरू सदऱ्याशिवाय घातला नाही. मग गळ्यावर वर्णन आलं, गळ्यात साखळी कशी शोभत होती. आणि कानावर वर्णन आलं, अजूनही तुमच्या कानात. इथं थांबली. मग नाव घालण्याचं लक्ष गेलं, पाटील काय अहो बिग बाई राणी काढा.
भूषणे घेती काढोनी आय, भूषणे घेती काढोनी आय,
भूषणे घेती काढोनिया, भूषणे घेती काढोनिया.
यमाची हाती बांधणी देती,
माझिया हाती बांधुनी
हो यमाची हाती बांधणी देती, हो भूषणे घेती काढोनी, भूषणे घेती काढोनिया.
उसने घेती काढोनिया, उसने घेती.
उलट तपासणी चालू आहे. सरळ सांगून झालं, धन दारा पुत्र जन बंधू सोयरे पिशुण जरूर मिळवा, पण मिथ्या हे जाणून. आता उलट मिथ्या म्हणजे यमाचे हाती बांधून या देतीन, भूषणेही घेती काढून या. शेवटच्या दिवशी धन आपल्या सोबत येऊ शकत नाही, म्हणून मिथ्या हे जाणून. आता पुढे दारा, पत्नीचा विचार करा. हं? तिथे स्मशानात सेजेचा एकांत आगीपासी कळे, पेटल्यावर कळतं. मी जळत असे स्मशानी अग्नी सवे एकला, जळत असे स्मशानी अग्नी सवे एकला.
मी जळतसे स्मशानी अग्नी सवे एकला, जळतसे स्मशानी अग्नी सवे एकला.
देहग्रहाची कामिनी,
देहग्रहाची कामिनी,
तितव राहिली भुवनी,
राहिली भुवनी.
जळतसे स्मशानी अग्नी सवे कला, जळतसे स्मशानी अग्नी सवे.
मी जळतसे स्मशानी अग्नी सवे एकला, मी जळतसे स्मशानी अग्नी सवे एकला.
देहग्रहाची कामिनी तिथं राहिली भुवनी, मी जळत असे स्मशानी अग्नी सवे एकला. म्हणून धन दारा पुत्र, इस्टेट खाणारा मुलगा तोही पेटल्यावर 25 फुटाहून फिरतो. तो चक्कर मारायचा असतो ना मग, पण चटका बसल म्हणून 25 फुटाहून. जण कुठपर्यंत बसतात माणसं? एकदा प्रेत चितेवर ठेवलं आणि ते पेटवलं, तृणप्राय केस जळती, अस्थि काष्टासारख्या भाजती, कपाळ भंगल्या मोक्ष म्हणती लोक जातील घरासी. चितेमध्ये प्रेताचं कपाळ फुटलं, कुठला समाज. म्हणून धन दारा पुत्र जन बंधू सोयरे यांचा शेवटच्या दिवशी काही उपयोग नाही. मग शेवटच्या दिवशी उपयोगाला येणारा फक्त एकच सोयरा आहे.
अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठू धरा, हो तुका म्हणे विठू धरा, तुका म्हणे विठू धरा, हो.
काळीचा सोयरा, तुका म्हणे विठू धरा, हो तुका म्हणे विठू धरा, तुका म्हणे विठू धरा.
अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठू धरा. म्हणून सर्व मिथ्या हे जाणून आणि सत्य असणारा परमात्मा शरणरिगा देवासी. इथपर्यंत आलो आपण. हो ठीक आहे महाराज, ठीक आहे, बरोबर करू आपण. मग सत्य आम्हाला मिथ्या का वाटतं आणि जे मिथ्या असून ते सत्य का वाटतं? याचं एकच कारण आहे, माया.
माया विघ्ने भ्रमला खरे म्हणता मी माझे निघ.
माया विघ्ने भ्रमला खरे म्हणता मी माझे निघरे.
माया विघ्ने भ्रमला खरे म्हणता मी माझे निघ.
माया विघ्ने भ्रमला खरे म्हणता मी माझे निघरे.
येतो संपत्तीचे वारे साचकारे जाईल, धन नारा पुत्र जन बंधू सोयरे पिशून, सर्व मिथ्या हे जाणून शरण
धन दारा पुत्र जन बंधू सोयरे पिशून, सर्व मिथ्या हे जाणून शरण निघा देवासी देवासी.
अरे मग सत्य असणारा परमात्मा आम्हाला मिथ्या का वाटतं? मिथ्या हे सत्य का वाटतं? हे तुकोबारायचं सुद्धा भांडण आहे. सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, मग कागा हा दाविला जगदाकार, कागा
सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, कागा दाविला जगदाकार, कागा दाविला.
सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, कागा दाविला जगदाकार, कागा दाविला
दाविला जगदाकार.
सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, मग कागा हा दाविला जगदाकार. ब्रह्मसत्य जगण मिथ्या, सर्व सिद्धांत तुम्हाला माहित आहे.
मग कागा हा दाविला, तू जर सत्य आहे देवा तर मिथ्या जगत दाखवलं कशाला? पण 12ला 12 मिनिट कमी असताना भाऊ लक्षात आलं तुकोबारायच्या की या बाबाचा तीभर दोष नाही, हे सगळं दाखवलं मायेनं. म्हणून सांभाळी सांभाळी आपुली हे माया. माया काय करते? असलेलं लपवती, नसलेलं दाखवती, तिला म्हणतात माया. माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझे नी खरे. मायेची एक व्याख्या रामचंद्र प्रभूंनी लक्ष्मणाला जे पाच प्रश्न लक्ष्मणाने विचारले, याला लक्ष्मण गीता म्हणतात. ए लक्ष्मण गीता हे नाशिकला घडलं, पंचवटीला. निवांत होते. दादा मला काही विचारायचं आहे. अरे विचार ना, आता काय 40 मिनिट आले सगळे. तसे 5 प्रश्न आहे. हा, माया किसे कहते हैं, ज्ञान का क्या मतलब है, वैराग्य की परिभाषा क्या है, जीव ईश्वर में कौन सा फर्क होता है और आपकी भक्ती कैसी पाई जाती है. हे 5 प्रश्न आणि त्याची उत्तरं दिली, त्याचं नाव लक्ष्मण गीता. आता एवढे उत्तरं द्यायला वेळ नाही आपल्याला, पण एक मायेपुरतं. लखन जे मैं अरु मोर तोर तय माया, जे बिशकीले जीव निकाया, गो गोचर जही लगी मन जाई, सो सब माया जाणेऊ भाई. ही मायेची व्याख्या सांगितली प्रभूंनी लक्ष्मणाला. माया म्हणजे सोपा आहे, माय अरु मोर तोर तय, मी आणि माझं आणि तू आणि तुझं, याला म्हणतात माया. एवढी सोपी व्याख्या रामाने लक्ष्मणाला सांगितली. तेच शब्द नामदेवराय वापरतात, माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझे नी घरे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
संपत्तीचे वारे, याला वार म्हटलंय, वार बरं का भाऊ. संपत्ती जर टिकवायची असेल तर तिचा मिस्टर प्रसन्न ठेवला पाहिजे. लक्ष्मीचा मिस्टर, आणि तो तिथे राहतो जिथे नीती आहे. अनीति से मिलता है वो सुख देता है, शांती नहीं. अनीतीनं मिळालेलं धन माणसाला सुखी करतं, शांती देत नाही. एसीच्या रूममध्ये गोळा खाऊन दचकू दचकू उठतं, रात्रभर झोपत नाही. आणि हे प्लास्टिकच्या कागदात नवरा बायको दिवसभर दगडं फोडतात, त्याचे लेकरं येड्या बाबळीत खेळतात. संध्याकाळी 3 दगडाची चूल, येड्या बाबळीत सरपंच तवा, त्याच्यावर बाजरीच्या भाकरीन 2-4 वांगे भाजून भरीत, 4-4 भाकरी भरितासोबत खाऊन 2-2 तांबे पाणी पिऊन प्लास्टिकच्या कागदात झोपले.
सकाळच्या तांबडं फुटेपर्यंत जाग येत नाही का? ते एसीच्या रूममध्ये झोपत नाही, दचकू दचकू उठतं. 10 पिढ्याचं भागल म्हणतो, 11वीचं कसं? आणि हे दिवसभराच्या कष्टाचं मिळालं बरं का देव बाप्पा, पोटभर जेवलं, उद्याचं उद्या बघू, हे निवांत झोपतंय. अनिती से जो मिलता है सुख देता, शांती नहीं. अन्यायोपार्जितम द्रव्य दश वर्षाणि तिष्ठति प्राप्त तु एकादशे वर्षे समूलंच विनश्यति. या धनाचा न धरी विश्वास जैसी तरुवर छाया. झाडाच्या सावलीचा दृष्टांत का दिला? सकाळच्या वेळेला बघा तर झाडाची सावली पश्चिमेकडे, दुपारी 12 वाजता बुंद्याखाली आणि पुन्हा 5 वाजता पूर्वेकडे. एका दिवसात भाऊ झाडाची सावली 3 ठिकाणी बदलते. तसे तारुण्यामध्ये 5-50 गडी राबवतात, ते म्हातारपणात निमगावला येऊन जर्मनचं ताट पुढं करून म्हणतात, काकी हाय का शिळी पाकी. येतो संपत्तीचे वारे साचो कारे जाईल, संपत्तीचे वारे साचो कारे जाईल.
हा हे तो संपत्तीचे वारे साचो कारे जाईल, संपत्तीचे वारे साचो कारे जाईल.
बस बस. काकडा मोठा असल्यामुळे अर्ध्यावर आलो आपण. सगळ्यांना पाठ आहे. एकदा संप्रदायपूर्वक भजन घेऊ. अर्धा काकडा झाले हो म्हणत जा. हा ठीक आहे. एकदा सर्वांनी हात वर करा. विठोबा रखुमाई. हा हा हा.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली तुकाराम महाराज. दोन काम तिकडे चाल म्हणा, इकडे मी हारही घेतो. हा, धन्यवाद.
उठा जागे भारे आता, उठा जागे भारे आता.
उठा.